दादा, happy birthday to you.
चला घालिंग लोट अंगणमध्ये.
हे दादा आपण बोलायचं.
बंद करू. अरे होय महाराजा,
पारंपरिक Birthday.
होय महाराजा, प्रति वर्षाप्रमाणे याही वर्षी हा दिवस साजरा केलाय रे महाराजा.
होय महाराजा, होय महाराजा, बिर्याणी ठेवली आहे रे.
होय महाराजा. बिर्या- बिर्याणी ठेवली रे महाराजा.
साडेपाचशे व्हिडिओ आणि इव्हन त्या व्हिडिओमध्ये जे five million six million views होते आणि जो माझ्या एवढे वर्षाची मेहनत होती तर मॉनिटायझेशन बंद होतं आणि नंतर जी मी मेहनत करत होतो तर त्याचं मला काही म्हणजे यूट्यूबकडून काही येत नव्हतं. तर मी बोलतो ना की जेव्हा ते साडेपाचशे व्हिडिओ मी जेव्हा डिलीट केले ना मित्रांनो, अक्षरशः मी रडलेलो त्या दिवशी आणि मला असं वाटलेलं की आता यूट्यूब हा प्लॅटफॉर्म सोडूया, यूट्यूब काही नाही आहे, हे फक्त मोठ्या यूट्यूबरसाठी आहे. पण माझे काही मित्रमंडळी ह्यांचे एक लाख सबस्क्रायबर क्रॉस झाले आणि आज किती तारीख आहे? आज आज पंधरा जानेवारी आहे आणि आज संध्याकाळी आपले दीड लाख सबस्क्रायबर क्रॉस झाले.
आज पंधरा तारीख.
क्या बात है, क्या बात है.
जय शिवराय, मी Milind khot, Jara Hatake युट्यूब चॅनल आपले स्वागत आहे. तर मंडळी, आज माझा खास दिवस आहे आणि खास दिवसाला मला शुभेच्छा देण्यासाठी पण माझे मित्रमंडळी आले आहेत. काय यशवी?
ह्याचा Birthday आहे म्हणून ह्याचे बाकीचे सगळे सगळे मित्र आले. तर चला पाहूया की ह्याचा Birthday कसा सेलिब्रेट करतात.
तर चला पाहूया माझा Birthday. यशवी, यशवी दाखव, यशवी दाखव काय कोण कोण आले दाखव.
काचे मित्र आहे.
त्यांचा कुठचा युट्यूब त्यांचा कुठचा युट्यूब चॅनल आहे?
S A videos.
ह्यांचे असे व्हिडिओज आहेत.
हा, हा बघ, चालता बोलता.
त्यांचं काय नाही.
काय लग्न आहे लग्न आहे.
व्हिडिओ चालता चालताच असतात.
हे चालता बोल
कुठचा आहे हा? कुठचा हे? कुठचा?
बोलता ना.
हे चालता बोलता व्हिडिओ आहे.
हा, आणि हे manoranjankattaa.
हा?
manoranjankattaa.
आणि हे manoranjankattaa आहे.
हा, आणि हे royalkokani.
आणि हे रॉयल
हात बघ तिचा.
नाही नाही, बरोबर करू नका.
हा. आणि हे प्रथमेश prathameshrewalevlog.
आणि हे
हा, आणि हा सह्याद्री कोकण.
आणि हा स- आणि हे सह्याद्री कोकण आहे.
हा. झालंय. सगळे युट्यूबर आपले मित्र आलेले आहेत शुभेच्छा द्यायला आणि अजून एक टीम येणार आहे दुसरी.
खूप खूप शुभेच्छा.
अच्छा.
मिलिंदजी, तुम्हाला वाढद्या वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
धन्यवाद, धन्यवाद.
माझ्याकडून.
धन्यवाद, धन्यवाद.
Happy birthday
To you, happy birthday to you, happy birthday dear Milind Dada, happy birthday to you.
चला घालिंग लोट अंगणमध्ये.
तू ये जरा
Jara Hatake देऊ
Jara Hatake.
तुझी हाईट
धन्यवाद.
अरे रे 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 रे, अरे तो
काय
सांडला सांडला.
एक वस्तू पकड हातात.
एवढं जरा हटके,
एवढा हटके.
Jara Hatake हटके.
एवढं हटके
अरे हॅपी Birthday.
हे मांजरीला काय लावशील?
हटके प्रेम आहे माझ्यावरती.
म्हणजे करून घ्यायचं.
हा लाव टाक.
धन्यवाद. तो मित्राला
आणि ही दुसरी मांजर.
हॅपी.
धन्यवाद.
आणि
धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. या
हे इथून शूट घे ना जरा.
सगळ्यात भारी हे
जर मला ये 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 ये.
मस्त आहे, लाईट मस्त आहे. हम्म, मस्त आहे.
आई काय म्हणते, गोड खायला सांगायला नको.
सगळ्यांची पाळी आहे, सगळ्यांची पाळी आहे.
आम्ही धरतो आता.
Milind khot आपले Jara Hatake.
म्हणून मी धर ना, मी बोलतो, मी धरतो तू.
हा पण सध्या युट्यूबर आहे नवीन होत आहे, तयार होत आहे.
होईल होईल, तयार होईल.
होय, धन्यवाद तुला.
बोला तुम्ही.
नमस्कार, Jara Hatake यूट्यूब चॅनलवर आपला सर्वांचं हृदयपूर्वक स्वागत. आणि खरं तर मालक मी नाही आहे, मालक तिकडे आहेत, मालकांचा Birthday तिकडे आहे, परंतु नावाप्रमाणे Jara Hatake आणि आम्ही पण आता हा Birthday Jara Hatake सेलिब्रेट करायचं ठरवलेलं आहे. प्रत्येकजण केक आणतात, आम्ही बघूया माझ्या पाठीमागे स्वप्नील उभा आहे, त्याने ह्या वाढदिवसाच्या दिवशी काय Jara Hatake केलंय बघूया. या
काहीतरी स्पेशल आहे.
आई गय. श्रीफळ आणि नैवेद्य.
अरे होय महाराजा,
पारंपरिक Birthday.
होय महाराजा, प्रतिवर्षाप्रमाणे याही वर्षी हा दिवस साजरा केलाय रे महाराजा.
होय महाराजा, होय महाराजा.
होय महाराजा, तर बिर्या- बिर्याणी ठेवली रे महाराजा.
बिर्याणी ठेवली अरे. होय महाराजा.
आणि आपल्याकडे आता प्रभू रामचंद्रांचं सर्व ठिकाणी चालू आहे आणि बावीस जानेवारीला अयोध्येमध्ये प्रभू रामचंद्रांच्या मूर्तीचं प्राण प्रतिष्ठापना सोहळा होत आहे. आणि या सर्वांमध्ये Milind khot हे ह्या प्रसारामध्ये आणि याच्यामध्ये सर्वात अग्रेसर होते, त्याच्यामुळे आमच्या सर्वांच्या माध्यमातून Jara Hatake सियावर रामचंद्र की छत्रपती श्री शिवाजी महाराज की
जय
जय.
आणि आमचा जय श्रीराम.
जय श्रीराम.
आणि देवाला गाराणं मांडताना आम्ही आमच्या पद्धतीने इथे देवा नारळ श्रीफळ ठेवतो, तसंच आमचा हा देव ह्याच्या समोर हा आम्ही नारळ श्रीफळ ठेवलेला आहे, तो तू पावन करून घे रे महाराजा.
होय महाराजा,
काय चुकला माकला असेल तर माफ कर रे महाराजा.
होय महाराजा,
लवकरच धोराचे चार हात होऊन देत रे महाराजा, आणि आम्हाला लवकरच गुड न्यूज करून देत रे महाराजा.
होय महाराजा, होय महाराजा,
आणि ह्यो श्रीफळ तुला सालाबाद प्रमाणे दिलेला आहे रे महाराजा, तो पावन करून घेऊन आमच्या सर्व युट्यूबर्स वाल्यांवर तुमची मेहर नजर ठेव रे महाराजा.
होय महाराजा.
महाराजा.
नाही.
चलो
तर Jara Hatake असा व्हिडिओ झालाय.
Jara Hatake असा व्हिडिओ झालाय.
बघा अजून आहे,
आणि बघा अजून येत आहेत,
अजून नाही येत आहे.
अजून येत आहे.
अजून लाईनीमध्ये आहेत.
अजून येत आहे, अजून येत आहेत.
मला पण सांगायचं
हा, तुला पण बोलायचं.
बोलायचं तुला बोलायचं आहे, बोल.
काय बोलू?
बोल. होय महाराजा,
होय महाराजा.
होय महाराजा.
बोल महाराज.
हम्म, तुला काय बोलायचं आहे? हो महाराजा.
हा
बोल बोल.
की एवढा आणि या
होय महाराजा.
आमचा चालता बोलता,
वाढदिवस वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
चालता बोलता ऐसे व्हिडिओ चालता बोलता रॉयल कोकणी,
माझं नाव सतीश आदवडे. हार्दिक शुभेच्छा दिल्या साहेबांना चालता बोलता.
royal
royal
royal Kokani,
Konkani.
Konkani busy आहेत सध्या.
Sahyadri ते कोकण.
सह्याद्री
आम्ही sahyadritekokan.
हा
चालता बोलता.
आणि
स्वतःला पण दाखव. नाही ना, थांब ना आधी यांचं तर फ्रेमिंग घेऊ दे.
सूर्या,
हा, सूर्या रवाने सिल्वर बटन, सिल्वर बटन.
सूर्या रवाने आणि manoranjankattaa.
manoranjankattaa.
आणि स्वतःला तू दाखव.
असं
हा Prathamesh Revane.
आणि हा आहे prathameshrewalevlog.
कॅमेऱ्याच्या मागे.
तर या सर्वांचा प्रेम आहे आणि या सर्वांचं चॅनल सबस्क्राईब करा. मी सर्वांचे लिंक देते डिस्क्रिप्शनमध्ये देईन मी.
तर मित्रांनो, इथे आपण आलो आहोत हे आपले मित्र यांचा Birthday ला Milind khot Jara Hatake चॅनल नेहमी तुम्ही बघितलं असणार की आपल्या सर्कलमध्ये बरेच बरेचशा व्हिडिओमध्ये तुम्ही मला मिलिंदला माझ्याबरोबर पाहिलं आहे बरेच व्हिडिओमध्ये. तर आज आलो मी ह्याचा Birthday साठी, पण ह्याला Birthday विश करताना ह्याचा केक कट करून झालेला आहे आणि ह्या लोकांनी मला सरप्राईज करण्यासाठी पण इथे काहीतरी ठेवलेलं आहे. मी तुम्हाला दाखवतो की काय सरप्राईज करतात आहे ते आपल्याला एक दोन मिनिटामध्ये कळेल. आणि दुसरी गोष्ट, सतीश, हाय सतीश.
नमस्कार.
आणि एवढं वर्ष मी फील्डमध्ये आहे, ब्लॉगिंग वगैरे करतोय, पण कोणत्याही ब्लॉगरबरोबर माझा कॉन्टॅक्ट नव्हता. सतीश मला पहिल्यांदा भेटला आणि सतीश थ्रू माझी ओळख झाली, सतीश थ्रू मिलिंद. आणि मिलिंदनी जेव्हा मला ग्रुपमध्ये ॲड केलं यूट्यूबर्स ग्रुपमध्ये, तर स्वप्नील आणि बाकीचे जेवढे गणेश हे सर्व आहेत ह्यांचे, म्हणजे मी बोलतात ना की जर फॅमिलीमध्ये मी जर प-, त्या फॅमिलीमध्ये यूट्यूबर्स फॅमिलीमध्ये आलो आहे तर ही पहिली पायरी आहे, त्यानंतर दुसरी पायरी ही आहे आणि बाकी मग सर्व पायरी एक एक पुढे. आणि तुम्ही जो लास्ट व्हिडिओमध्ये पाहिलं तर आपल्याला जसं hundred hundred K subscriber complete झाले, सिल्वर प्ले बटन जो मला मिळालेला आहे तो तो पूर्ण आणि पूर्णपणे श्रेय मी मेहनत घेतलेली आहे, पण हे लोक जर नसले असते माझ्याबरोबर तर तो पॉसिबल झाला नसता. आणि तो सिल्वर प्ले बटन मी घेऊन आलोय, तो मी ह्यांच्या हातामध्ये देणार आणि आपण पुढचंही करूया.
मला थोडं मला बोलायचं होतं की सूर्या बोलला आम्ही पायरी आहोत, पण ॲक्च्युली तो तो खूप मेहनती आहे आणि त्यांनी जे पहिले व्हिडिओज बनवले त्याच्यात बी त्याची खूप मेहनत होती, पण काही काही टेक्निकल फॉल्ट झाला त्याच्यामुळे तो थोडासा नर्वस झालेला, पण आम्हाला जुडला आणि आम्ही त्याला सपोर्ट बी केला आणि त्यांनी खूप मेहनत घेतली आणि त्यांनी जो एक लाख सबस्क्रायबरचा जो टप्पा पार केला आणि नंतर मग त्याला जे सिल्वर प्ले बटन त्याची पूर्ण श्रेय त्यालाच जातो.
नाही ते
आम्ही फक्त सपोर्टिंग आहोत त्याच्यासाठी.
मग सपोर्टिंग आहात ना ते महत्त्वाचं.
आणि आम हो.
जोपर्यंत तुम्हाला सपोर्टिंगला ऑक्सिजन नसेल तुम्ही श्वास घेऊ शकतच नाही, हे आहे. आणि मी सिल्वर प्ले बटन दाखवतो.
आहेत जे माझे सहकारी आहेत, युट्यूबर्स मित्र, एक फॅमिली, त्यांच्याबरोबर मला खूप इच्छा होती अनबॉक्सिंग करायची, पण गणपती बाप्पाची कृपा होती, तुम्ही जर व्हिडिओमध्ये पाहिलात म्हणून मी पहिला अनबॉक्सिंग तिथे केलेला आहे. आणि हा मी इथे घेऊन आलो आहे माझ्याबरोबर सिल्वर प्ले बटन. आणि हे सर्वप्रथम मी ज्याच्या थ्रू या फील्डमध्ये मी आलोय, फील्डमध्ये माझ्या सर्कलमध्ये मी त्याच्या
अरे नाही माझ्या नाही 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 ए, मिलिंद
सर्व ये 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 ये
हातामध्ये देईन.
मिलिंद
सतीश,
ये सर्व
मिलिंद मिलिंद मिलिंद
तुम्ही सर्व
सर्व सर्व
सगळे
एकत्र करा, पण हे तुझ्या हातामध्ये, तुम्ही एकत्र या.
एकत्र.
अजून कोण मित्रमंडळी आपले होते, गणेश
आणि आम्हाला खूप
गणेश
गणेश होता.
गणेश होता गेला पाहिजे.
गणेश गेला
आता तुम्ही याचं अनबॉक्सिंग तुमच्या हाताने करा. इथून,
ठीक आहे थोडंसं.
इथून आहे.
खोलो.
हा इथून तुम्ही असं, असं
समोर समोर.
समज हा पकड पकड.
मी पकडलं, मी पकडलं, तुम्ही तिथून अनबॉक्सिंग करा.
ओ my God,
तर मित्रांनो, असं आपल्याला एक लेटर येतो यूट्यूबकडून, हा लेटर आहे, असं तुम्हाला प्रत्येकाला येईल. आणि हा आपला सिल्वर प्ले बटन.
फील होतोय की आमच्या
एकदम आमच्या ग्रुप मधला
ग्रुपमध्ये पहिला सिल्वर बटन.
अं, कोणी हा हा टप्पा पार म्हणजे पार केला त्यांनी आणि खूप मेहनत केली त्यांनी सूर्याने.
पहिलंच. हो.
मेहनत केली म्हटलं तर हे लोक नसले असतं तर मोटिवेशन मला मिळालंच नसतं.
नाही ठीक आहे, पण मेहनत मी काय बोलतो, रुपेश या ना इथे. अरे या रुपेश या.
आणि एक सांगायचं म्हणजे की पाचशे व्हिडिओ स्वतःच्या मेहनतीच्या डिलीट करायच्या आणि परत आपल्या
स्वतःच्या हा
साडेपाचशे व्हिडिओ मी डिलीट केले,
साडेपाचशे व्हिडिओ डिलीट करून आपण
साडेपाचशे व्हिडिओ.
साडेपाचशे.
परत व्हिडिओ करायचे, उभं राहायचं खूप मेहनतीचं काम आहे.
परत हा, परत उभं राहायचं हे खूप धैर्याचं काम आहे आणि
बरं संयम.
ऑगस्टमध्ये मी डिलीट केलं चॅनलवरून साडेपाचशे व्हिडिओ आणि इव्हन त्या व्हिडिओमध्ये जे five million six million views होते आणि जो माझ्या एवढे वर्षाची मेहनत होती तर मॉनिटायझेशन बंद होतं आणि नंतर जी मी मेहनत करत होतो तर त्याचं मला काही म्हणजे यूट्यूबकडून काही येत नव्हतं.
खूप मेहनत आहे. हा येत नव्हतं.
तर मी बोलतो ना की जेव्हा ते साडेपाचशे व्हिडिओ मी जेव्हा डिलीट केले ना मित्रांनो, अक्षरशः मी रडलेलो त्या दिवशी आणि मला असं वाटलेलं की आता यूट्यूब हा प्लॅटफॉर्म सोडूया, यूट्यूब काही नाही आहे, हे फक्त मोठ्या यूट्यूबरसाठी आहे. पण माझे काही मित्रमंडळी ह्यांचा थ्रू, जसं की भटकंती चॅनल आहे रविताप, रविताप कॉन्टॅक्टमध्ये आलं तेव्हा मी विचार केला की हा मराठीतला पहिला ब्लॉगर आणि सात वर्ष तो सतत करत आहे, तो टिकून आहे, मग त्याच्यासमोर तर आपण काही नाही, शून्य आहोत.
रविता
कारण मी तर जस्ट स्टार्ट केलेलं, ऑगस्टमध्ये जस्ट मी स्टार्ट केलेलं. तर ते लोक कसे काम करतात त्यांना मी फॉलो केलं, दिवस रात्र कसे मेहनत करतात ते मी पाहिलं आणि त्यांच्याबरोबर मीही मेहनत करत होतो, लेट नाईट एडिटिंग करत होतो, रात्रभर जागरण मी करत होतो आणि नेक्स्ट डे पुन्हा कव्हरेजला येत होतो. मग ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबर जे तीन महिने आपण मेहनत घेतलेली आहे त्याचा फळ मला नोव्हेंबर आणि डिसेंबरमध्ये मिळालं. सतरा डिसेंबरला आपले एक लाख सबस्क्रायबर क्रॉस झाले. आणि आज किती तारीख आहे? आज आज
आज पंधरा तारीख.
पंधरा तारीख
पंधरा जानेवारी आहे आणि आज संध्याकाळी आपले दीड लाख सबस्क्रायबर क्रॉस झाले.
क्या बात.
ओ क्या बात है, क्या बात है,
पन्नास कंप्लीट.
आणि
आणि खरोखर मला खूप आनंद होत आहे आज ह्या
कडक कडक, खूप मस्त.
आनंद
खरोखर ह्यांचा हातात सिल्वर प्ले बटन दिला, मला खूप आनंद होत आहे.
ना कसं आहे माहिती आहे, सूर्या हा जेवढा बोलतात ना मेहनती बी आहे तेवढा तो फ्रेंडसाठी बी उभा
नस
फ्रेंडसाठी पण उभा राहतो
राहतो उभा राहतो आणि हा
बरं, म्हणजे कित्येक वेळेला काही असेल ना तर मी सूर्य सूर्याला अरे अशी व्हिडिओ आहे असं काय करतो, प्रत्येक वेळेला टीप असेल तर ते प्रत्येक सांगतोय बघ तुझं हे चुकलंय असं नको, हे असं अपलोड कर, अजून रीच जाईल.
हा सपोर्टिव्ह सपोर्टिव्ह हा आणि अजून
आणि खरं म्हणजे एक भेटतं आम्हाला.
आणि सर्वांच्या व्हिडिओ तो पूर्णपणे बघतो, त्याच्यामध्ये काय त्रुटी असेल त्रुटी सांगतो, बाबा काय सूचना असेल सूचनाही कळवतो त्याला, बाबा व्हिडिओमध्ये तुझा
बोलायचं रिझन हे असतो ना, कारण प्रत्येक जण मेहनत करतो, तर मेहनत करतानाच आपण काही पॉइंट्स असतात तिथे जर आपण लक्ष दिलं तर आपली मेहनत तो कुठे ना कुठे आपल्याला रिझल्ट भेटणार.
रिझल्ट. आणि आम्ही अजून एक मित्राला मिस करतोय, भटकंती एक प्रवास.
भटकंती, हा रवी येणार होता, पण येऊ शकला नाही तो.
तो तो आमचा म्हणजे खास मित्र आणि आम्हाला कधी काही अडचण असली तर सपोर्ट करतो,
रवी आमचा एकदम खास मित्र.
नेहमी गायडन्स करणार.
आम्हाला गायडन्स करतो आणि सूर्यालाही त्यांनी भरपूर गायडन्स
आणि युट्यूबवर आमच्या वायटी ग्रुप मधले जे आज आले नाहीये त्यांनाही मी मिस करतोय, तसंच अ, सूर्या पण मिस करतोय.
हो.
आणि खूप छान आहे.
हो.
तर बघूया हातात
आता
बघा प्रत्येकाने आणि लवकरात असं सिल्वर प्लेट प्रत्येकाच्या हातामध्ये असायला पाहिजे आणि तुमच्या चॅनलचं नाव तिथे असायला पाहिजे.
प्रॉपरली. मेहनत करतोय काका, मी फुल मेहनत करतोय.
आणि येल
अशी सर्वांना आपल्या युट्यूबवरच्या ग्रुपमधल्या आमच्या सर्वांना असं प्रत्येकाला हे भेटावं ही लालबागच्या चरणी माझी इच्छा आहे आणि ती
प्रत्येकाला, हा प्रत्येकाला भेटावं.
आणि ते भेटणारच.
भेटणारच.
भेटणार भेटणार.
गणपती बाप्पा, मंगलमूर्ती,
मोरया.
मोरया. लाल
छत्रपती शिवाजी महाराज की
जय
लालबागचा राजाचा.
आणि आणि विजय आणि पुढच्या ह्याच दिवशी, पुढच्या वर्षी ह्याच दिवशी सूर्या गोल्डन बटन घेऊन येणार.
जय असो.
घेऊन
हा, क्या बात है.
हंड्रेड पर्सेंट आपण ट्राय करूया, प्रयत्न करूया.
यायला पाहिजे.
होय महाराजा,
होय महाराजा, होय महाराजा.
होय महाराजा. मेहनती युट्यूबर्सला आपल्या सर्व भटकंती कट्ट्याकडून एक छोटीशी गिफ्ट आपण त्या ठिकाणी देतोय. हा एक सत्कार आहे आणि संपूर्ण जो देशभरामध्ये जे कॅम्पेन चालू आहे प्रभू रामचंद्रांचं, त्या कॅम्पेनमध्येही आपला सूर्या मागे नाही आहे, तोही ती कॅम्पेन खूप यथार्थपणे पेलतोय आणि म्हणूनच हा आम्हा सर्वांकडून सूर्याचा सत्कार आजच्या दिवशी.
जय श्रीराम.
जय श्रीराम, जय श्रीराम.
जय श्रीराम, जय श्रीराम मित्र.
जय श्रीराम.
अभिनंदन, अभिनंदन.
धन्यवाद धन्यवाद.
अशीच प्रगती करत राहा.
हो सूर्या.
आणि जे सरप्राईज बद्दल मी बोलत होतो ना मित्रांनो, ते हे सरप्राईज आहे. इथे आल्यानंतर आता मी हे सरप्राईज झालोय. आणि हे केक बनवलेला आहे स्वप्नील चालता बोलता चालता बोलता यांचा चॅनल आहे, त्यांनी हा केक
स्वप्नीलच्या
हा,
बनवलेला आहे.
चालता बोलता बनवलं.
कॅमेरामन कॅमेरामन.
चालता बोलताचे स्वप्नील लग्न झाल्यानंतर आता केक बनवायला पण शिकले, साखरपुडा झाल्यानंतर.
क्रॉस कट करतो बरोबर ना?
हा चालेल चालेल चालेल.
हा क्रॉस का
बाकीचे या ना, कोण इथे उभे राहतील तर फिलअप करून टाक ना.
या या या.
ये छोटी तू इथे.
जा जा.
पकड आहे का आता?
अरे पकड का आता पकड.
पक्का
चला हंड्रेड के झाले त्याबद्दल अभिनंदन. आणि असेच golden play
हंड्रेड के झाल्याबद्दल.
golden play लवकरात आपण गोल्डन प्ले घेऊन.
golden play button
असंच गोल्डन प्लेट तुम्हाला भेटो लवकरात लवकर आणि तुमचे सबस्क्राईब वाढत राहो.
आणि धन्यवाद कशासाठी म्हटलं माझ्या काय आमच्यासाठी आणलं त्याबद्दल धन्यवाद. हा.
घेतला ना?
येस.
खूप आनंद होतोय आपल्या युट्यूब कम्युनिटीकडून कुणाला तरी आपला फर्स्ट सिल्वर प्ले बटन आलेला आहे. आनंदाची गोष्ट आहे आणि खूप हेवा पण वाटतो है ना.
काय म्हणता इकडे बघा, इकडे बघा.
सूर्या दादाचे खूप अभिनंदन. एक फॅमिली मेंबर आलेला आहे.
हातात घ्यायला भेटलं.
हा, हातात घ्यायला भेटलं बघ.
हा, म्हणजे
हा, म्हणजे अनुभव- अनुभव त्या प्रकारचाच आहे.
फोटो बघत होतो. हातात घ्यायला. पारखायला असं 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 फिलिंग फिलिंग.
हा, अनुभव त्या प्रकारचाच आहे.
म्हणजे खूप लोकांचे बघितले होते आणि खऱ्या प्रकारे
बघितलेले, हा, आज प्रत्यक्ष
प्रकारे
समोर बघतोय आणि त्यामुळे ते एक हे
तो तर आहे.
जास्त एनर्जी, अजून अजून जोमाने.
वाढलेलं आहे की
आता मला जोमाने काम करायचं आहे आणि अशीच एक सिल्वर प्लेट माझ्या हातात असावी.
अशीच एक-
येत्या सहा महिन्याच्या तीन महिन्याच्या आमच्या हातात देखील असलं पाहिजे.
घ्या ना.
Yes yes yes.
या.
आणि डेफिनेटली मी मेहनत तर करेन या बाबतीत आणि बघूया.
नाही, तुला करावीच लागणार मेहनत.
प्रयत्न अं, वाळूच्या कलरकरिता तेल गळेल.
कोणतं
बरोबर ना दादा?
त्याला काहीतरी चुकलं आहे पण ठीक आहे.
काय?
भावना पोचल्या.
भावना पोचल्या.
भावना पोचल्या ना, महत्वाच्या ते आहे.
दादांची पार्टी, स्पेशल Birthday पार्टी.
निलय.
वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा मिलिंद दादा.
पुन्हा एकदा.
सूर्या.
पुन्हा एकदा.
एवढी सुंदर पार्टी दिल्याबद्दल धन्यवाद. असेच वाढदिवस
हो साहेब, धन्यवाद.
मी बघितलं व्हिडिओ.
हा, हे आमचे आले आहे. हा, आणि हा बघ, हा वाढदिवसा शुभेच्छा द्यायला आलाय. हा बघ, हा वाढदिवसा शुभेच्छा द्यायला आलाय. हाय कर, हाय कर. आणि हा सुशांत, सुशांत इकडे बघ, इकडे बघ सुशांत.
नाही, हाय कर श्रीनय.
धन्यवाद. हा, धन्यवाद, धन्यवाद. कंप्लीट झालं तुमचे. अमन धन्यवाद. बाळू धन्यवाद. गणेश धन्यवाद. धन्यवाद, धन्यवाद. या जेवायला या, चला या या. धन्यवाद, धन्यवाद.
अरे मी जेवून आलो.
धन्यवाद. यशवीने ग्रीटिंग कार्ड बनवलंय बघा. Happy birthday.
नाही, पुढे बघ, उघडून.
हा, चॉकलेट आहे बघा, चॉकलेट.
थांबा, थांब, थांब. हे बघ.
थांबा थांबा थांबा, ती करते, ओपन करून सांगते.
हा.
हे
मांजर पकडायला लागेल
हा. हा, हे काय घ्यायचं असं आणि ओपन करायचं ना. हे असं घ्यायचं, ओपन करायचं आणि हे असं. हे बापरे, केक आहे इथे. इथे काय आहे बघा, हॅपी Birthday.
आणि तुझा फोन हवा होता ना.
मला आयफोन, हा बघा, मला आयफोन दिलाय, छोटा आयफोन दिलाय.
आणि लॅपटॉप.
हा लॅपटॉप दिला आता मला.
ओपन कर लॅपटॉप.
हा लॅपटॉप दिलाय बघा, हा लॅपटॉप दिलाय मला बघा. आयफोन आला, लॅपटॉप आलाय, मला सर्व आलाय बघा.
अजून काय पाहिजे आपल्याला?
आता तुम्ही त्यांची प्राइस द्या तिला.
अजून काय पाहिजे? ह्याच शुभेच्छा महत्वाच्या असतात, पैसे महत्वाचे नसतात, ह्याच शुभेच्छा महत्वाच्या असतात आणि हेच प्रेम महत्वाचं असते.
बरोबर.
चॉकलेट द्या, मी गिफ्ट दिलं तर.
हे घे चॉकलेट. तेच हा.
हे तुझं आहे.
हे तुला रिटर्न गिफ्ट आलं.
अरे काय रिटर्न गिफ्ट, तिथंच रिटर्न गिफ्ट दिलं तुम्ही.
हा हा नाही, तिथंच आहे, तिथं रिटर्न गिफ्ट तिला आलंय.
चिटिंग केली, ही चिटिंग आहे, असं नाही.
आणि धन्यवाद. असंच प्रेम आणि असंच सर्वांचं सहकार्य राहू दे. धन्यवाद.
धन्यवाद धन्यवाद
जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय हिंद, जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र आणि जय श्रीराम.
चला गाववाल्यांनो, आता जेवला होत ना, आता घरी चला. हा, आपापल्या घरी ताटा बिटा घासून घ्यावा.
आता घरी चला.
मी जेवून झाल्यावर इकडे येतो नेहमी. आणि हा बघा लिंबू सोडा. आणि सूर्या कसा वाटला?
पहिला सिप घेतोय मी. शब्दच नाही आहे,
मस्त आहे ना?
शब्दात आपण वर्णन करू शकत नाही. जर मी बोलण्यापेक्षा आपण प्रत्यक्ष तर व्हिजिट करा आणि स्वतः अनुभव घ्या.
तुला कसा वाटला? मस्त आहे. तर इथे या, बघा चिंचपोकळी स्टेशन आहे. चिंचपोकळी स्टेशनच्या इथे बाजूलाच आहे. वेस्टला, वेस्टला चिंचपोकळी स्टेशन वेस्टला या, जवळ आहे कल्पेश सोडा. चला धन्यवाद दादा.
मग मित्रांनो, आवडलं की नाही हा व्हिडिओ? मला बाबा खूप भारी आवडला. <laughs> मागच्या वर्षीही मी होते, पण माझी छोटी बहीण होते. ओळखलं की नाही मला? मी तिची मोठी बहीण. आता या व्हिडिओमध्ये मी आले. मग हा व्हिडिओ आवडला असेल तर एकच काम करा, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हो, घंटा वाजवायला विसरू नका. हा, म्याव. परत भेटू आणि आपल्या सूर्या भाऊंनाही खूप खूप शुभेच्छा. लवकर पार्टी द्या.